श्रीपाद राजम चरण प्रपदेचाळीस भास्कर शास्त्री शंकर भट्ट आणि धर्मगुप्त यांचे अनुभव आम्ही अनेक प्रकारच्या वाहनातून प्रवास करत होतो कधी पायी कधी दोन बैलांच्या गाडीनं कधी घोडा गाडीनं असा आमचा प्रवास चालू होता असा प्रवास करत करत त्रिपुरांत क्षेत्री येऊन पोहोचलो तिथं त्रिपुरांत दर्शन घेतलं या ठिकाणी आम्हाला अनेक दिव्य अनुभव आले आमच्या जवळ श्रीपाद प्रभूंच्या दिव्य पादुका होत्या आम्ही प्रवास करत असताना श्रीचरण श्रीचरणसुद्धा आमच्याबरोबर प्रवास करत असल्यासारखे भासत असे आम्ही पावले टाकत असताना ती पावले आमची नसून श्रीचरणच आमच्या शरीरात प्रवेश करून पावलं टाकत असल्यासारखं वाटे आम्ही बोलत असताना सुद्धा आम्ही काय बोलत असू ते आम्हालाच कळत नसे श्रीपाद प्रभूच आमच्याद्वारे बोलत असल्याचं जाणवे आम्ही जेवण करत असताना ते आमच्या मुखानच भोजन करत असल्याचा भास होत असे आमच्या शरीरातील मांस रक्त नाड्यांमधून श्री प्रभूच भरून असल्याचा अनुभव येत असे शास्त्रातील जीवात्मा परमात्माच आहे हा सिद्धांत आम्ही ऐकून होतो परंतु आज मात्र आमच्या संपूर्ण शरीरात श्रीपाद प्रभूंच चैतन्य भरून आहे याचा प्रत्यक्ष अनुभव श्रींचा स्पर्श नसताना सुद्धा अनुभवास येत होता या प्रकारची लीला आम्ही पूर्वी कधीच पाहिली नव्हती अथवा ऐकली नव्हती श्री त्रिपुरांतकेश्वराच्या अर्चक स्वामींचं नाव भास्कर शास्त्री असं होतं फारच अभिमान होता ते वास्तव्यास होते अर्चना करण्यासाठी त्यांची स्वप्नात त्यांना मंत्ररिक्षा दिली होती आम्ही दोघांनी त्यांच्या घरी अतिथी म्हणून राहावं अशी त्यांनी विनंती केली आमच्या जवळ श्रीपाद प्रभूंच्या पादुका असल्याचं त्यांना कळलं होतं या पादुका आम्ही त्यांच्या पूजा मंदिरात ठेवल्या होत्या त्या पादुकेमधून दिव्य अशा आवाजात श्रीपाद पादप्रभू म्हणाले बाळ तुम्ही केवढे धन्य आहात या पादुकांची भास्कर शास्त्री पूजा करीत असत या पादुका सध्या ताम्र रूपात आहेत मंत्रोपासनेच्या बलानं त्या पादुका काही वर्षांनंतर सुवर्ण रूपात परिवर्तित होती हिरण्य लोकातील काही महापुरुषांनी त्या पादुका हिरण्य लोकात नेऊन अर्चना अभिषेक केला होता त्यानंतर त्या पादुका कारण लोकात असलेल्या माझ्याजवळ आणण्यात आल्या त्या पादुका घालून मी कारण लोकात येऊन येथे दिव्य आत्म्यांना आशीर्वाद देतो त्यानंतर हिरण्य लोकात जाऊन तेथील महापुरुषांना आशीर्वाद देतो त्यावेळी माझ्या पादुकांना तेजोमय सिद्धी मिळते यानंतर या पादुकांची अठरा हजार महासिद्ध पुरुष स्वर्ण विमानातून येऊन जाऊन माझ्या जन्मस्थानी पीठिकापुरम गावी समंत्र पूजा अर्चना करून जमिनीच्या तीनशे फूट खाली खोलवर प्रतिष्ठापना करतील कांती असलेले समवेत समवेत हजार योगिनी योगिनी सिंहासनावर ठेवल्या दरबार सर्वांना सत्संगाचा लाभ घडवे या भूमीला संलग्न असलेले परंतु अदृश्य आणि अगोचर असलेलं अजून एक स्वर्ण पुरम आहे हे योगदृष्टी असलेल्या भक्तांनाच अनुभवता येतं माझ्या सुवर्ण पादुका ज्या ठिकाणी प्रतिष्ठापित होणार आहे त्या ठिकाणीच पिठिकापुरम प्रतिष्ठापित होईल त्यासाठी तुम्ही सर्वजण अत्यंत आनंदात राहा भविष्यात अनेक चित्र विचित्र घटना घडणार आहेत माझ्या महासंस्थानात पादुकांच्या दर्शनासाठी भक्तगणांची मुंग्यांसारखी रांग लागेल ही देववाणी ऐकून आम्ही अत्यंत आश्चर्यचकित झालो अंगावर रोमांच दाटले नेत्रातून अश्रुपात होऊ लागला अशा स्थितीत आम्ही किती वेळ होतो ते कोणालाच कळलं नाही श्री भास्कर होते मी त्यांना सांगण्याची विनंती केली श्री राजेश्वरी म्हणाले हे बंधू राज राजेश्वरी राज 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 चैतन्याचा विचार करणारे तुमचं मन यापुढे विशाल सीमा ओलांडून पलीकडे जाणार आहे राजराजेश्वरीच्या राज शुद्ध आचरणानं आपलं सर्वसाधारण मन मेधाशक्ती परावर्तित होईल पर तसच आपली बुद्धी विवेकपूर्ण होण्यासाठी महा विवेक विवेक ती महामाता वृत्तीचं निर्मूलन करून विशाल दृष्टी प्रदान करेल साधारणपणे आणि विवेक एकाच देवीचा अनुग्रह झाल्यावर शक्ती आणि विवेक दोन्ही एकाच व्यक्तीमध्ये नांदतात दिव्य चैतन्याची अनेक रूप असतात ती समजण्याची बुद्धी या देवीकडून आपल्याला प्राप्त होते विश्वातील विशाल भावाची वृद्धी करण्यास श्री राज राजेश्वरी देवी आपण स्मुक्त हस्ताने सहकार्य करते अत्यंत अद्भुत अस दिव्य ज्ञान मिळवण्यासाठी शाश्वत अशी दिव्य मातृशक्ती मिळवण्यासाठी विश्वातील महान कार्य सफल होण्यासाठी तिचा अनुग्रह अत्यंत आवश्यक आहे श्री राज राजेश्वरी देवी अनंत अशा विवेकाची खाण आहे तिने काही जाणण्याचा संकल्प केल्यास ती ते जाणून घेते तिला अगम्य असं या विश्वात काहीच नाही सर्व विषय सर्व जीव त्यांचे स्वभाव त्यांना हलवण्याचं सामर्थ्य या प्रपंचातील प्रत्येक धर्म त्याला संबंधित या त्या सर्व गोष्टी राजराजेश्वरी देवीच्या स्वाधीन असतात तिच्यामध्ये दृष्टी अजिबात नसते तिला कोणाबद्दल अभिमान किंवा द्वेष भावना नसते साधना बलानं जे भक्त तिचे दर्शन घेऊ इच्छितात त्यांना ती विश्वास पात्र समजून स्वतःच्या अंतरंगात स्वीकारते ही राजराजेश्वरीची शक्ती वाढवून साधक त्यांच्या विवेक बलानं विरोधी शक्तींचं निर्मूलन करू शकतात ती आपल्या भक्तांना इच्छित फल प्राप्त करून देते ती विश्वात कुणाबरोबरही अनुबंध न ठेवता म्हणजे असंगत्वानं आपलं कार्य करत असते ती आपल्या प्रत्येक साधकाशी त्याच्या स्वभावाप्रमाणे गरजेप्रमाणे आपला व्यवहार ठेवते ती कोणावरही जबरदस्तीनं शासन करत नाही साधना पूर्ण झाल्यावर ती आपल्या भक्तांना योग्य ते प्रगती पथावर चालवते अज्ञानाला त्यांच्या अज्ञान मार्गाने जाऊ देते त्या मार्गाने जाणाऱ्या भक्तांचं पालन पोषण करून त्यांच्या अपराधांबद्दल त्यांना क्षमा करते ते चांगले वागून अथवा वाईट वागून ती त्यांच्याकडे दुर्लक्ष करते तिची करुणा अनंत आहे ती या संसार रूपी सागरातून तारून देणारी आहे तिच्या दृष्टीने अखिल जगतातील सारे मानव प्राणी तिला अपत्याप्रमाणे आहेत राक्षस असुर पिशाच या सर्वांनाच ती आपल्या मुलांप्रमाणे वागवते तिला कितीही तयार आली तरी तिचा विवेक जागृतच असतो परमात्म्यानं आज्ञा पिलेला मार्ग ती कोणत्याही परिस्थितीत सोडत नाही ती प्रयोगात आणते त्या शक्तीचं स्वतःच असल्यानं प्राप्त केल्यास आपल्याला सत्य ज्ञान बोध होतो राजा राजेश्वरी देवीची शक्ती प्राप्त करायची असेल तर आपण कर्तव्य दक्षता सत्य शोधन यासारख्या गुणांचा अवलंब केला पाहिजे यामुळेच आपल्याला मातेचा अनुग्रह प्राप्त होईल मी पीठिकापुरमला वास्तव्य करून असल्यानं श्रीपाद प्रभूंच्या कृपेस पात्र झालो तसंच त्यांच्या कृपा प्रसादान राजेश्वरी अधिक वेळ ध्यानात राहण्याचा दिवस श्रीपाद प्रभू कोणत्याही परिस्थितीत पीठिकापुरम निघून संचार करण्यात जातील हे मी तुम्हाला उद्या सांगेन तुम्ही तिथे येण्यापूर्वी श्रीपाद प्रभूंना मी अर्पण केलेला प्रसाद थोडासा जरी घेतला हा महाप्रसाद घेऊन तुम्ही सुद्धा धन्यवाद श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो फलश्रुती असाध्य कामात यश मिळण्यासाठी